आणि मागताय तुम्ही बौद्ध. मी म्हटलं चूक कोणाची आहे? प्रांताची चूक आहे. मी ते प्रांताकडे गेलो, बौद्ध समाजाचा प्रांत. अहो म्हटलं ही चूक का केली तुम्ही? तुम्हाला काय झालंय? मी म्हटलं बौद्ध सर्टिफिकेट मागतोय ना, मग दिलंय की, पण नंबर का चुकीचा टाकलाय? तो म्हटला माझ्या स्वप्नात सुद्धा नाही मांग कागदावर बौद्ध होईल, म्हणून मी महाराज म्हणून तुम्हाला नंबर दिलेला आहे. जात फिट बसल्या तुमच्या, काढायला पाहिजे जात. हे सगळं वाटोळं तुमचं आतापर्यंत जातीने केलंय, हिंदू धर्माने केलंय. हे तुमचं चालणं, बोलणं, खाणं, पिणं, वागणं, स्त्रीचे कपडे घालणं, हॉलमध्ये येणं, मी प्राध्यापक होणं, राजरत्न आंबेडकरने सूट बूट कोट घालणं हे हिंदू धर्माची देण नाही. ही सगळी देण असेल ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची देण आहे. ह्याचं भान तुम्हाला असलं पाहिजे. आणि मग बाबासाहेबांनी सांगितले ना, नाकारा हिंदू धर्म, नाकारला पाहिजे ना. तो प्रांत मला म्हटला, साहेब कशाला बुद्ध व्हायला? मी म्हटलं का गा, केंद्रात बुद्धाला सवलत नाही. ए म्हटलं धोग लोमते काय विचारायचं नाही. म्हटलं लोमते काय विचारायचं, तुला बसवलंय कशाला, तुला बसवलंय कशाला? म्हटलं मी मागतोय ते दे ना, तिची कागदपत्र मी पूर्ण करतो ना. म्हणजे केंद्रात आपल्याला सवलती नाही म्हणून आपली काय माणसं म्हणतात की बुद्ध होऊ नका. हे चुकीचं आहे माझ्या मते. सगळे बौद्ध व्हा, सवलतीची गरज नाही. बाबासाहेब आंबेडकरांनी धर्मांतर केलं, त्याच्या दुसऱ्या दिवशी बाबासाहेबांनी राजकारणाची पत्रकार परिषद घेतली आहे, लक्षात घ्या. तर माहित होता बाबासाहेबांना ह्या देशातले साळी माळी तेली तांबडी खुष्टी न्हावी धनगर सुतार लवार कुंभार मांग म्हा ढोर चांभार घिसाडी गोसावी कैकाडी पासापासी मराठा कुणबी मराठा SC ST OBC त्यांना सगळ्यांनाच बामणांनी लाटले, त्रास दिलाय, दिलाय का नाही? एक दिवस त्या त्रासाला ते कंटाळतील आणि माणूस होण्याचा मार्ग कोणता हे शोधतील. त्यावेळेस त्यांना बुद्ध धर्माचा मार्ग सापडेल. आणि 85% समाज बुद्ध झाला, कल्पना करा, 85% समाज बुद्ध झाला तर बाबासाहेबांनी इकडे तुम्हाला मताचा अधिकार दिलाय, इलेक्शन लढवण्याचा अधिकार दिलाय, हे लक्षात घ्या. 85% माणसं बौद्ध झाली तर सत्ता कुणाची येईल? सत्ता कुणाची येईल? बुद्धाची सत्ता येईल. आणि म्हणून माझ्या बांधवांनो, राजकारण आणि धम्मकारण हे समांतर चाललं पाहिजे. आपण महाराष्ट्रात देशात अपयशी का झालोय? धम्माच्या स्टेजवर राजकारणाचा माणूस बोलवायचा नाही आणि राजकारणी माणसं धम्माचा माणूस बोलवत नाही. इलेक्शनच्या काळात ही सगळी पडझड होते. आज महाराष्ट्रामध्ये पूर्वाश्रमीचे महाराष्ट्राचे बौद्ध यांना सुद्धा एक खासदारकीची जागा सोडलेली नाही आणि मांगाचा तर पत्ताच नाही. दोन्ही जातींना कुठल्याच पक्षांना खासदारकीची जागा दिल्या का? त्याचं कारण आमच्यातली फूट आहे, आम्ही विभागून आहे. त्यांना माहीत असते या जाती फुटीची संकल्पना आहे. आणि जर ह्यांना दिलं, ते जर मोठे झाले तर आमचं काय होणार, या भीतीपोटी ते आपणाला देऊ शकत नाही. म्हणून 85% समाज बौद्ध करायचा आहे आपणाला. आणि करायचं असेल तर अष्टांगामध्ये सांगितलंय, सम्यक वाचा, बोलताना सुद्धा व्यवस्थित बोललं पाहिजे. सम्यक वाचा, सम्यक संकल्प, सम्यक आजीविका, सम्यक समाधी, सम्यक व्यायाम, हे सगळी फोड केल्या बुद्धाने त्याच्यामध्ये. आणि या सगळ्या विचाराचा जर प्रसार प्रचार आपण व्यवस्थित केला, अरे माणूस कोणता असेल, बुद्धाचा विचार कळाला की तो माणूसच होणार आणि बुद्धच होणार, हे 100% तुम्हाला सांगतो. अरे क्रूर कर्मा, क्रूर कर्मा अंगुलीमाला झाला का नाही बुद्ध? कसा झाला? विषमतेनं नाही झाला. नरसिंगे सर म्हटले आमच्यातच आम्हाला लय विरोध आहे, होऊ दे ना, ते अज्ञान आहे त्याचं. आम्हाला आमच्या समाजा विरोध होतो हे आम्ही रागावत नाही साहेब, ते त्यांचं अज्ञान आहे. जशी जशी ती सज्ञान होतील ते आमच्याच बाबासाहेबांनी दिलेल्या बुद्धाच्या मार्गाने येतील ही अपेक्षा असल्यामुळे आम्ही नांगी टाकत नाही. आज हे बौद्ध धर्म स्वीकारला मातंग समाज, भलाल समाज, त्यांना सांगतो कागदाव बौद्ध व्हा सर, ही मोहीम चालू करा, कागदाव बौद्ध का? नरेंद्र मोदी काय म्हणतो, हिंदूंची संख्या जास्त म्हणून हिंदुस्थान, आणि त्याच्यात भरती आमची आहे. हिंदूंची संख्या जास्त म्हणून हिंदुस्थान, त्याच्यात आमची भरती आहे. त्याला जर गळती लावायची असेल तर कागदाव आपण बौद्ध झालं पाहिजे. जर कागदाव बौद्ध झालो तर छिद्र पडलेलं जहाज आहे का नाही? ते आहे का नाही? कधी तर बुडणार आहे का नाही? पण बुडण्यासाठी, छिद्र मोठं करण्यासाठी आपणाला प्रत्येक जातीमध्ये जाऊन धम्म सांगावं लागेल, बाबासाहेबांचा विचार सांगावा लागेल, कळेल अशा भाषेत सांगावं लागेल. मी आमच्या भंतेना सांगतो, आम्ही बौद्ध का झालो? त्रैलोक्य बौद्ध महासंघाचा भंते आमच्या वसाहतीमध्ये येऊन बसायचा.
दिल ती खायचा, ते खारच आहे गोडच आहे असं आहे असलं काय म्हणजे वाढल ते माणूस तो खायचा. आणि हे जेवणं झाली की आम्ही समाज मंदिरामध्ये बसायचं आणि मग प्रवचन चालू व्हायचं. तर असं प्रवचन द्यायचा तो की आमच्या अडाणी बायका सुद्धा बुद्ध झाल्या त्या भागामध्ये. अण्णा घाडगे म्हणून अशिक्षित माणूस तो बौद्ध धर्म सांगू लागला. आणि म्हणून माझ्या बांधवांनो, बौद्ध धर्म हा माणूस होणारा मार्ग आहे. एकदा तो पटला की तो माणूस माणूसच होतो. आणि म्हणून आजच्या बाबासाहेबांच्या धर्मानंतरचं सुद्धा सांगतो, आपलं मागासपण सिद्ध होण्याचं जर नाम असेल ते मांग म्हार आहे. हे शब्द आपल्या विकासाला अडथळा करणारे शब्द आहे. आम्ही आडनाव बदलली, कांबळेचं संघमित्र केलं. का केलं? कांबळे म्हटलं चेहराच मारायचे पुढची गडी. मी जैनांच्या संस्थेमध्ये नोकरीला असेल, सुकुमार कांबळे म्हटले की चेहराच मारायचं. हे माझ्या लक्षात आल्यानंतर आम्ही धर्मांतर केलंच केलं, कागदाव बौद्ध झालो, आडनाव पण संघमित्र केलं. आज माझी मुलगी डॉक्टर आहे, मुलगा ॲक्टर आहे, दोघं समाज आहे. पप्पा लई भारी केले म्हटले, आम्ही बौद्ध आहे. हा आनंद देणारा प्रसंग आहे माझ्या बांधवांनो. बुद्ध धर्म म्हणजे सुख देणारं तत्वज्ञान आहे. असं सुखाचं तत्वज्ञान आम्ही नाकारत चाललोय आणि काही अंशी पूर्वाश्रमीचे म्हणून आत्ताचे बौद्धाला जबाबदार आहेत असं माझं मत आहे. आपण दखल घेतली पाहिजे. जात बघू नका, जातीमुळेच बाबासाहेबांना त्रास झाला, झाला का नाही? जातीमुळेच फुलेंना त्रास झालाय, जातीमुळे शिवाजी महाराजांना त्रास झालाय, जातीमुळे संभाजी महाराजांना त्रास झालाय, जातीमुळेच अण्णाभाऊ साठेंना त्रास झालाय, जातीमुळे फुलेंना त्रास झालाय. लक्षात घ्या. का त्यांना काय एक नाक आणि आम्हाला दोन नाक होती का? त्यांचं रक्त हिरवं पिवळं आणि आमचं काय असलं काय होतं का? पण जात हा शब्द त्या सगळ्या महापुरुषांना मारक ठरला आणि मग त्यांनी बंड केलं. जात नाकारून माणूस माणूस कसा होईल याच्यासाठी सगळ्या महापुरुषांनी काम केलं. ते महापुरुष आज आपल्या जातीच्या कोंडाळ्यात अडकत चाललेले आहेत आपल्यामुळे. आणि म्हणून ही कोंडी फोडायची असेल तर आज DS Narsing त्यांच्या सहकार्याने फार मोठं धाडस केलं मित्रांनो. मातंग समाज हा बेडर समाज आहे, धाडसी समाज आहे, क्रूर समाज आहे. डोसक्यात आलं की करतंयच ते. अशा ह्या अंगुलीमालासारख्या समाजाला तुम्ही सुतासारखं सरळ करून बौद्ध धर्माची दीक्षा देतायत, याबद्दल मी तुमचं मनपूर्वक आभार मानतो, तुम्हाला धन्यवाद देतो. आणि जे बौद्ध समजतात त्यांना माझी एक सूचना आहे. बुद्ध होणं म्हणजे माणूस होणं.
दारू पिणारा बुद्ध होऊ शकत नाही, समजून घ्या. दारू पिणारा बुद्ध होऊ शकत नाही, खोटं बोलणारा बुद्ध होऊ शकत नाही, व्यभिचार करणारा बुद्ध होऊ शकत नाही. खोट्यात सुद्धा बुद्धाने फरक केलाय. बुद्ध एका ठिकाणी म्हटले, सत्य बोला पण असत्य बोलू नका. एकच वाक्यामध्ये दोन वाक्य का टाकली? सत्य बोला पण असत्य बोलू नका. ह्याचा सायन्स असा आहे, एखाद्या माणसाला म्हटलं सकाळपासून तुझ्या काय डोक्यात आलं सरळ सांग, तो सगळं खरं सांगायला आला तर तो वेडा म्हणतात त्याला, त्याला वेडा म्हणतात. एखादी वाईट विचार पण आलेला असतो, तो सांगायचा नाही, आणि ते जर सांगायला तर म्हणता येईल जरा स्क्रू ढिल्ला झालाय. बुद्ध म्हटले सत्य बोला पण असत्य बोलू नका. असं सत्य बोलू नका की सगळे गाव पेटेल, असं असं सत्य बोल, तिथं टर्न घ्या. हीच सवलत फक्त आणि फक्त बुद्ध धर्मामध्ये. त्याचे एक उदाहरण सांगतो. एक हरणी पळत आली, बौद्ध भिक्खू चालले होते, हरण उजव्या बाजूने पळून गेलं, तवर पारधी समोरून आला. पारधी म्हणाला हरण कुठे गेलंय, आता काय सांगायचं? सत्य बोललं तर हरणाचा जीव जाणार. बुद्ध भिक्खू सुद्धा काय म्हटले, डावीकडे गेला. म्हणून बुद्ध म्हटले सत्य बोला पण असत्य बोलू नका. बदलायची संधी फक्त बुद्धात आहे, इतर कुठल्याही धर्मात बदलायची संधी नाही. धर्मग्रंथ त्याच्यातला शब्द आणि शब्दच खरा माना, त्याला बगल दिली की दंगा, तो त्या धर्माचा नाही. बुद्ध एक असा विचार आहे, बदला, वातावरण बदलतंय तसं बदला. मी एक बौद्ध भिक्खू आम्ही असं चालत चाललो होतो, तर एक मुनीला पालखीत घेऊन दोन माणसं येत होती. भंतेनं म्हटलं ही काय प्रकार आहे, पालखीनं का चाललात? तर त्यांच्या धर्मात असं आहे, पायानं सुद्धा कृमी कीटक मरतात, जीव हत्या टाळली पाहिजे. म्हटलं दोघांच्या पायाने किती मारायलेत, म्हटलं दोघांच्या पायाने किती मारायला. कुठलाही धर्म घ्या, शब्द आणि शब्द खरा माना. बुद्ध म्हणतोय बदला, वातावरण बदलते बदला. बदलण्याची संधी फक्त बुद्ध धर्मामध्ये आहे. एक दिवस बघाल महाराष्ट्राचा मातंग समाज बौद्ध धर्माच्या वाट्यावर येऊन हा महाराष्ट्र देश बुद्ध केल्याशिवाय राहणार नाही, हे आश्वासन देतो. माझं लांबलेलं भाषण पुरे करतो. जय भीम, जय बुद्ध, जय Bharat.